नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्री अष्टभुजा देवी मंदिर हे परभणीतलं सर्वात पुरातन आणि सर्व सर्वांचं श्रद्धास्थान, परभणी जिल्ह्याच्या लोकांचं श्रद्धास्थान असलेलं एक देवस्थान आहे. आणि दरवर्षी या नवरात्रामध्ये घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत हे नवरात्रीचे कार्यक्रम असतात. याशिवाय वर्षभर जे काही धार्मिक सण उत्सव असतात ते सुद्धा मंदिरात साजरे केले जातात. यावर्षी घटस्थापनेपासून आजपर्यंत सहावी माळ आहे, परंतु यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं भाविक लोकांना या दर्शनाचा लाभ घेता आला नाही, कारण दररोजचा पाऊस चालू आहे. तरी परंतु आज प्रचंड गर्दी आहे. परभणी शहरातून बरेचसे भाविक आज सकाळपासून पहाटे चार वाजल्यापासून दर्शनाला रांगेत आहेत. आणि इथं दररोजचं हवन असतं. सकाळी अगदी देवीचा अभिषेक पूजा असते, नंतर हवन असतं, सप्तशती पाठ असतात, प्रसाद असतो, आरती असते दोन वेळेस. हे सगळे धार्मिक कार्यक्रम नित्यनियमानं दरवर्षी चालतात. आणि विशेषतः हे मंदिर रात्रभर चालू असतं. नवरात्रामध्ये घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत ह्या मंदिराचे दरवाजे आम्ही बंद करत नाही. रात्रभर रात्रंदिवस चोवीस तास हे मंदिर चालू चालू असतं. आणि बाकी अन्नदान, धार्मिक कार्यक्रम, हे सर्व कार्यक्रम अत्यंत लोकांच्या उत्साहानं या ठिकाणी लोक येतात, पाहतात.
भक्तांना काय आवाहन करणार आपण?
भक्तांना आव्हान एकच आहे की भक्तांनी जी आपली श्रद्धा आहे ती श्रद्धा अशीच असावी. आणि विशेषतः अष्टभुजा मातेला मी प्रार्थना करतो की हे जे भक्त आपल्याकडे येतात या भक्ताची मनोकामना पूर्ण करण्यासाठी आज जे काही नैसर्गिक संकट आज या जिल्ह्यावर आणि मराठवाड्यावर आहे, हे संकट लवकर आमच्यावरलं दूर करावं, शेतकऱ्यावरलं, आणि सर्वांना आशीर्वाद द्यावा अशी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
परभणी जिल्ह्यामध्ये नवसाला पावणारी देवी आहे आणि आमचं असं धोरण आहे की शेतकऱ्यांना पीक जे आता जे पाऊस पा दुष्काळ झाला, पाण्यामध्ये सगळं पीक वाहून गेले त्यांचं, त्यांना सदिच्छा द्यावे आणि त्यांना आत्महत्यापासून रोखावे. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. आपल्या आपल्या याच्यावर जगण्याची इच्छा ठेवावी. देव कोणालाही तारतो, मारीत नाही. त्याच्यामुळं कुणीही शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अष्टभुजा देवी मंदिरमध्ये भरपूर रांग लागते, दर्शनाची गर्दी होते. सकाळी तीन वाजल्यापासून ते सायंकाळी बारापर्यंत दर्शन चालू असते आणि इथे होम हवन चालते, यज्ञ उचलते. होम हवनच्या बाद शक्ती पीठ पाठ होतो. शक्तिपाठ असल्यानंतर पुन्हा नंतर पाच ते दहापर्यंत भोजनाची व्यवस्था केली जाते. नंतर सहा दहा ते अकरापर्यंत प्रसाद वाटप होतो. दोन टाईम आरती होते, होम हवन होते. अशाप्रमाणे अष्टभुजा देवी मंदिर आपले दरवर्षीच्या नित्यनियम कार्यक्रम चालू राहिले.
भक्तांना काय आवाहन करणार आपण? जे भक्त दर्शनासाठी आले त्यांच्या यांना काय आवाहन करणार आपण?
त्यांना काय आवडते?
हा आव्हान.
त्यांना आव्हान आहे की <clears throat> होईल तेवढं शेतकऱ्याकडूनच आपण खरेदी करणे गरजेचं आहे. भाजीपाला असो किंवा कडधान्य असो, ज्वारी, हरभरा पीक काही का असताना गरिबांना त्यांना मदत करा आणि आपले बी दोन पैसे त्यांना शेतकऱ्यांना भेटते आणि त्यांची चूल आणि मुलं जगू शकते. हा आमच्या अष्टभुजा मंदिरातर्फे संदेश आहे.
श्रीदप्पा मजदूर, मी जिल्हा परिषदला विस्तार अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. माझी नितांत अष्टभुजा देवी मातेवर श्रद्धा आहे. अशी श्रद्धा परभणी शहरातील आणि जिल्ह्यातील आणि आजूबाजूच्या शहरामध्ये सुद्धा भक्ताची श्रद्धा आहे. अशी श्रद्धा राहावं आणि त्यांची मनोकामना जी आहे ते अष्टभुजा देवीच्या मातेच्या कृपेनं पूर्ण होत असते आणि अशीच पूर्ण होत राहावं. आणि आणि जे आपल्या देशावर, महाराष्ट्रावर आणि राज्यावर आणि शहरावर जे काही अस्मानी संकट कोसळलं आहे ते लवकरात लवकर दूर व्हावं आणि सर्व सुख, शांती, समृद्धी सगळ्या लाभावं, हीच मातेच्या चरणी मी प्रार्थना करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.